नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. राज्यामध्ये फळबागा मोठ्या प्रमाणात आहे आणि आपलं राज्य फळांच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर आहे. डाळिंब या फळबागांची संख्यासुद्धा प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्येही मोठ्या प्रमाणात आहे. याने व्यापलेलं क्षेत्र विस्तृत प्रमाणात आहे. गेल्या काही वर्षांमध्ये डाळिंब पिकावर वेगवेगळ्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होताना आपण पाहतोय आणि यातून शेतकरी बांधवांना मोठा आर्थिक फटका बसतोय. डाळिंब लागवड करताना जर आपण अत्याधुनिक पद्धतींचा वापर केला तर आपल्याला निश्चित डाळिंबापासून एकरी मिळणारं उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रमाणात मिळू शकतं. म्हणून आजचा आपला जो कृषीदर्शन कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे डाळिंब लागवड तंत्रज्ञान. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून आहेत डॉक्टर प्रशांत सोनवणे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते.
सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते डाळिंब संशोधन आणि तंत्रज्ञान प्रसार केंद्र लखमापूर या ठिकाणी प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या विषयाचा त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि विस्तृत असा अनुभव आहे. त्या अनुषंगाने सर कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, प्रारंभी आपण डाळिंब हे जे फळपीक आहे याचा इतिहास पाहू की भारतामध्ये हे फळपीक नेमकं कुठल्या देशातून आलं आणि लागवड केव्हा झाली.
डाळिंब हे एक कोरडवाहू फळपीक आहे. कोरडवाहू फळपीक असल्याने डाळिंबाचं उगमस्थान हे इराण या देशातून झालेलं आहे आणि शास्त्रीयदृष्ट्या त्यास प्युनिका ग्रॅनॅटम आणि प्युनिकॅसी या कुळातील हे झुडूपवर्गीय बहुवार्षिक पीक आहे. आयुर्वेदाचा जर विचार केला तर आयुर्वेदामध्ये याला दंतबीज, कारक, व्रतफल अशी यास बरीच अशी नावं आहेत.
या फळपिकासाठी जे हवामान आणि जमीन आवश्यक असणारे पूरक प्रकारची, ती साधारण कशा प्रकारची असायला पाहिजे?
हो, शेतकरी बांधवासाठी डाळिंबाचं पिकाचं उत्पादन जर चांगलं घ्यावयाचे असेल तर जमीन आणि हवामान हे जे दोन मूलभूत घटक आहेत तर ते चांगल्या प्रकारे जोपासले पाहिजेत. जमिनीचा जर विचार केला तर जमीन ही वालुका मिश्रित मध्यम लोमी प्रकारची असली पाहिजे. त्याचा जो pH आहे 7.5 ते 7.5च्या दरम्यान असला पाहिजे. जमिनी या खारपड, क्षारपड तसेच खडकाळ जमिनी लागवडीसाठी वापरू नयेत. साधारणतः जमीन उत्तम निचऱ्याची असावी. आणि हवामानाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर डाळिंब हे कोरडवाहू फळपीक असल्याने समशीतोष्ण हवामानामध्ये डाळिंबाची लागवड आणि डाळिंबाचं उत्पादन चांगल्या प्रकारे आपण घेऊ शकतो. तर याच्यामध्ये तापमानाची जर रेंज बघितली आपण तर 25 ते 35 डिग्री सेल्सिअस या तापमानामध्ये डाळिंबाचं पीक चांगल्या प्रकारे येऊ शकतं.
बर,
जर तापमानामध्ये जर घट झाली तर याच्यामध्ये रोग व किडीचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होऊन आपल्याला उत्पादनावरती त्याचा विपरीत परिणाम होतो. तर अशा प्रकारे आपण जमीन आणि हवामान तर चांगल्या प्रकारे हे निवडलं तर त्याच्यातून आपल्याला रीतसररित्या चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला मिळू शकतं.
आता महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे आहे, जे शेती आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतं, तर वेगवेगळ्या जाती विकसित होतात विद्यापीठामध्ये. डाळिंब पिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विद्यापीठाचं योगदान कशा प्रकारचं आहे?
डाळिंब पिकामध्ये आजअखेर बऱ्याच अशा जाती विकसित झालेल्या आहेत. त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या जर जातीविषयी विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये गणेश, मृदुला, आरक्ता, फुले भगवा, फुले भगवा सुपर या जातींचा प्रामुख्याने उल्लेख करता येईल. तर 2013मध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले भगवा सुपर ही जात विकसित केलेली असून या फळांचा रंग हा केशरी असा असून फळामधील एरिल्स जे आपण दाणे म्हणतो ते लाल रंगाचे मऊ आकाराचे असतात.
बर.
फळातील गोडी ही 15.42% आणि आम्लतेचे प्रमाण हे 0.37% असते. याच्यामुळे आणि उत्पादन क्षमतेलासुद्धा ही जात ही चांगल्या प्रकारे असल्याने आपण प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी आपण ही जात शिफारसीत देतो.
आहे, निवड करू शकतो याची.
हो, नक्कीच.
आपण आता सांगितलं महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जे काही वेगवेगळ्या जाती आहेत त्याचं संशोधन केलं आहे आणि शेतकरी बांधव त्याचा वापरही करत आहेत, त्या जातींची लागवड करत आहेत. पण आता याची वैशिष्ट्य जर आपण बघायची झाली तर साधारण सविस्तरपणे आपण काय सांगाल?
तर वैशिष्ट्यामध्ये आपण सर्वसाधारणप्रमाणे डाळिंबाच्या आतमधील असणारे इरिल्स म्हणजे त्याचे मऊ दाणे हे लाल रंगाचे असले पाहिजेत. त्याच्यामधील त्याचा क्रिस्पीपणा चांगल्या प्रकारे असला पाहिजे. त्याच्यानंतर फळांची साल ही जाड जर असेल तर आपण ते डाळिंब हार्वेस्टिंग म्हणजे काढणीनंतर आपण लाँग पल्ल्याच्या मार्केटसाठी आपण पाठवू शकतो.
सर, आता हवामानाची चर्चा केली आपण, जातींविषयी पण आपण माहिती दिली. आता डाळिंबामध्ये लागवड पद्धत हा एक फार महत्त्वाचा भाग आहे आणि यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची जोड जर आपण दिली तर आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे उत्पादन चांगलं मिळू शकतं आपल्याला. याविषयी आपण सविस्तर सांगावं.
डाळिंब पिकामध्ये लागवड हा महत्त्वाचा गाभा आहे, कारण लागवड जर आपण चांगल्या प्रकारे जर केली नाही तर त्याचा विपरीत परिणाम हा उत्पादनावर होतो, हे आपल्याला माहीतच आहे. लागवडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर लागवड ही साधारणतः जुलै ते ऑगस्ट या महिन्यापर्यंत आपण करू शकतो.
बरं.
त्याचप्रमाणे शेतकऱ्यांकडे जर संरक्षित पाणी जर असेल तर याची लागवड आपण उन्हाळी हंगामामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. लागवडीचं अंतर हे दोन ओळीतील अंतर 4.5 मीटर आणि दोन झाडातील अंतर 3 मीटर असणं गरजेचं आहे.
बरं.
या अनुषंगाने एकरी 296 झाडं आपणाला लागवड करता येतात. त्याचप्रमाणे लागवडीकरता आपण 1 मीटर रुंद, 1 मीटर लांब आणि 1 मीटर खोल असा खड्डा खणला पाहिजे. सदरचे खणलेले खड्डे हे 1 महिना अगोदर खड्डा खणल्यानंतर तो सूर्यप्रकाशामध्ये एक्सपोज केला पाहिजे की जेणेकरून खड्ड्यामध्ये असणारे जे जीवाणू आहे किंवा बॅक्टेरिया आहे ते उन्हाच्या प्रखरतेने मरून जातात.
हं, हं, हं. खरं आहे.
आणि खड्डा भरावायचा ही एक महत्त्वाची पद्धत असून खड्ड्यामध्ये आपल्याला 20 किलो शेणखत, 3 किलो गांडूळ खत, त्याचप्रमाणे 2 किलो निंबोळी पेंट, 15 ग्रॅम ॲझोटोबॅक्टर आणि 15 ग्रॅम रायझोबियम आणि ट्रायकोडर्मा हे याचं द्रावण करून मिक्स करून आपण खड्ड्यामध्ये भरलं पाहिजे.
बर.
भरल्यानंतर त्याच्यामुळे आपल्याला डाळिंबाचं जे रोप आपण पिशवीमध्ये जे मिळतं त्या डाळिंबाच्या रोपाची पिशवी अलगरित्या काढून त्या हुंडीसह म्हणजे मातीच्या बॉलसह ते डाळिंबाचं रोप आपल्याला त्या खड्ड्यामध्ये ठेवायचं आहे. डाळिंबाचं जे रोप आपण लावणार आहे तर डाळिंबाची ही रोपे सर्वसाधारणप्रमाणे आपल्याला माहिती आहे की डाळिंबाची लागवड ही गुटी कलम, त्याचप्रमाणे छाट कलम आणि ऊती संवर्धक रोपे याच्यापासून केली जाते. तर सर्वसाधारणप्रमाणे 70% लागवड ही गुटी कलमापासून करतात.
बर.
तर जी गुटी कलमं आहेत तर ही रोपं आपल्याला शासकीय रोपवाटिका किंवा विद्यापीठाकडून जी प्रस्तावित केलेली रोपवाटिका आहे शासकीय त्याच्यातूनच शेतकऱ्यांनी घ्यावीत. कारण विद्यापीठात किंवा शासकीय गव्हर्नमेंटद्वारे किंवा शासकीय सरकारी योजनेद्वारे जी रोपे तयार केली जातात तर ती निरोगी मातृवृक्षापासून तयार केलेली असतात.
बर.
हे त्याच्यामुळं रोपे जर निरोगी असतील तर आपल्याला सर्वसाधारणपणे साहजिकच आपल्याला त्याचं उत्पादन आणि फळांचा दर्जा आणि चांगल्या प्रकारे आपण शेती आणि नफा मिळवू शकतो.
बहार नियोजन हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. लागवड तंत्रज्ञान आपण याविषयी माहिती सांगितली, पण बहार नियोजन करणं त्या रोपाची वाढ झाल्यानंतर ती सुद्धा तितकीच महत्त्वाची ठरते. याविषयी आपलं काय मत आहे?
बहार नियोजन हा एक महत्त्वाचा घटक डाळिंब लागवडीमध्ये असून बहार नियोजनामध्ये नक्की काय होतं तर याच्यामध्ये झाडांचं जे पाणी आहे तर ते 2 ते 2.5 महिने झाडांचं पाणी तोडणे, त्याच्यानंतर पाणी तोडल्यानंतर झाडांची पानगळ करून घेणे, पानगळ केल्यानंतर झाडाची छाटणी करणे, झाडाची छाटणी केल्यानंतर झाडांना खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन केल्यानंतर जी येणारी फळं आपण घेतोय तर ह्या थोडक्यामध्ये हे बहार नियोजनामध्ये ह्या गोष्टींचा समावेश होतो. तर बहार नियोजनामध्ये 3 महत्त्वाचे बहार आहेत, त्याच्यामध्ये मृगबहार, हस्तबहार आणि आंबेबहार.
बरं.
मृगबहाराची जी फुले आहेत ती जून जुलैमध्ये, हस्तबहाराची जी फुले आहेत ते ऑक्टोबरमध्ये आणि आंबिया बहाराची फुले जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये येत असल्याने शास्त्रीयदृष्ट्या आपल्याला हस्तबहाराची किंवा आंबिया बहाराची फळे अधिक उत्पादनासाठी घेणे चांगले, कारण मृगबहार हा जून जुलैमध्ये फुले येत असल्याने यामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असते, ढगाळ वातावरण असते आणि त्याच्यामध्ये येणारी उष्णता याच्यामुळे काय होतं की फळाची जी गुणवत्ता आहे किंवा रोगकिडीचा जास्त प्रसार वाढल्यामुळं फळाची गुणवत्ता ढासळते आणि उत्पादन कमी येते, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना त्यापासून चांगला नफा मिळू शकत नाही.
कमी येतं, बरोबर आहे.
तर अशा प्रकारे आपण बहार नियोजन जर केलं तर याच्यामध्ये पानगळ हा एक महत्त्वाचा विषय असून पानगळीसाठी आपल्याला 15 मिली इथरल 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये फवारायचं आहे. त्याच्यामुळे पानगळ झाल्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर झाडाची छाटणी करणे महत्त्वाचे असते.
बरं.
झाडाची छाटणी करत असतानाच याच्यामध्ये पूर्णपणे सूर्यप्रकाश झाडामध्ये खेळता राहिला पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे.
तर अशा प्रकारे झाडाची छाटणी करणे सुद्धा हा एक महत्त्वाचा विषय आहे. झाडाच्या छाटणीमध्ये नक्की काय होतं तर झाडाच्या ज्या रोगग्रस्त फांद्या असतात तर त्या काढल्यानंतर झाडामध्ये रोगाचा प्रादुर्भाव होत नाही.
हं. बरं.
तर अशा प्रकारे बहाराचं जर नियोजन केलं आपण तर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकतं. तर बहाराच्या नियोजनामध्ये फळांच्या ज्या अवस्था आहेत तर ह्याच्यामध्ये 1 ते 30 दिवसामध्ये बहार धरल्यानंतर नवीन पालवी येण्याची अवस्था असते.
बरं. बरं.
30 ते 60 दिवसानंतर फुलोऱ्याची अवस्था असते. 60 ते 80 दिवसामध्ये फळधारणेची अवस्था असते. 90 ते 180 दिवसामध्ये तुम्हाला लिंबूच्या आकाराची फळं तयार होतात आणि 180 ते ऑनवर्ड्स आपल्याला पेरूच्या आकाराची फळे तयार होऊन फळ फुगवणी आणि शेवटी फळांची काढणी ही आपल्याला 210 ते 220 दिवसामध्ये आपल्याला काढता येते.
बरं. बरं.
तर अशा प्रकारे बहाराचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे जर केलं तर साहजिकच शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे नफा मिळून बहार नियोजन आपल्याला करता येणं शक्य आहे.
बरोबर. आता बऱ्याच वेळा फळबागा म्हटलं की शेतकरी बांधव उत्पादन जास्त मिळावं यासाठी खतांचा बेसुमार वापर नकळतपणे करतात आणि पाण्याचाही अतिवापर केला जातो. यामुळे जो मिळणारा परिणाम आहे तो काही वेळेस उलटा दिसून येतो. तर आता डाळिंब पिकाच्या बाबतीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना खत आणि पाणी व्यवस्थापन याविषयी आपण माहिती द्यावी.
तर डाळिंबाची फळबाग लागवड आपल्याला जर करावायची असेल तर आपण आता चर्चा केली की त्यासाठी जमीन, हवामान हे मूलभूत घटक आहेतच.
हं.
पण जमिनीमध्ये डाळिंबाची लागवड करायची असेल तर जमिनीमध्ये कोणकोणत्या प्रकारची खतं उपलब्ध आहेत त्याच्या अगोदर त्याचं माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
हं.
माती परीक्षण केल्यानंतर विद्यापीठाने खताची शिफारस केलेली आहे शेतकऱ्यांसाठी.
हं.
तर या शिफारसीनुसार 4 वर्ष पूर्ण झालेल्या झाडाला किंवा झाडाची पूर्ण वाढ झालेल्या झाडाला 625 ग्रॅम नत्र, 250 ग्रॅम स्फुरद, 250 ग्रॅम पालाश आपणाला बहार धरते वेळेस त्यावेळेस द्यावायचे आहेत.
बरं.
तर 625 नत्रापैकी 325 ग्रॅम नत्र हे आपणाला बहार धरते वेळेस पहिल्या पाण्याच्या वेळेस द्यायचे आहे आणि 250 ग्रॅम स्फुरद आणि 250 ग्रॅम पालाश बहार धरते वेळेस पाण्याच्या वेळेसच द्यायचे आहे.
हं.
परंतु राहिलेला अर्धा जो नत्र आहे तो आपणाला फळाची गाठ तयार ज्यावेळेस होते तर त्यावेळेस राहिलेला अर्धा नत्र हा 3 हप्त्यामध्ये विभागून देणं गरजेचं आहे.
हं.
त्याचप्रमाणे आपणाला बहार धरतेवेळी 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट, त्याचप्रमाणे लिंबूच्या आकाराची फळे झाल्यानंतर 250 ग्रॅम 1840 अधिक 100 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश आणि फळांची साईज ही पेरूच्या आकारासारखी झाल्यानंतर त्याच्यामध्ये 250 ग्रॅम 19-19 आणि 100 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला देणं गरजेचं आहे.
बरं. हं.
याच्यामुळे काय होतं, झाडाची वाढ निरोगी होते, झाडं सशक्त होतात आणि त्याच्यापासून येणारे फुले आणि फळं हे चांगल्या प्रकारे मिळतात. जेणेकरून अशा प्रकारे जर आपण त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर साहजिकच शेतकऱ्याला आपल्याला चांगल्या प्रकारची फळं आणि उत्पादन मिळू शकतं.
हं. सेंद्रिय खतांबद्दल आपलं काय मत आहे?
सेंद्रिय खतामध्ये ॲक्च्युली काय होतं की डाळिंब फळबागाची आपण जी लागवड करतो ते ॲक्च्युली हलक्या जमिनीमध्ये करत असतो किंवा मुरमाड जमिनीमध्ये करत असतो.
हं.
तर त्याच्यामध्ये आपणाला प्रति झाड 10 किलो पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 20 किलो, तर अशाप्रमाणे खताची मात्रा, शेणखताची मात्रा जर आपण डाळिंबाच्या लागवडीस किंवा फळझाडात जर दिली तर त्याच्यामुळं जमिनीचा पोत सुधारून डाळिंबाच्या झाडाची वाढ चांगली होते.
बरं.
त्याच्यामुळे सेंद्रिय खताची मात्रा अधिकाधिक रासायनिक खतापेक्षा जर दिली तर उत्पन्नामध्ये साहजिकच भरघोस वाढ होते.
बरं बरं. पाणी हा एक महत्त्वाचा घटक आहे, याविषयी आपण काय सांगाल?
फळझाडामध्ये पाणी व्यवस्थापन ही एक महत्त्वाचा भाग असून डाळिंबाच्या फळपिकामध्ये पाणी व्यवस्थापन कोणत्या घटकावरती अवलंबून आहे हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. तर झाडाला किंवा फळझाडाला डाळिंबाच्या जी रिक्वायरमेंट आहे किंवा ते पाणी आवश्यकता ही त्याच्या वातावरणातील बदल, त्याचप्रमाणे जमिनीची धूप, बाष्पीभवनाचा वेग, वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाश, प्रखर सूर्यप्रकाश याच्यावरती पाण्याची रिक्वायरमेंट फळझाडांना आवश्यक असते. जेणेकरून महत्त्वाचे सांगावयाचे झाले तर डाळिंबाच्या फळपिकामध्ये प्रवाही सिंचन पद्धती आणि सूक्ष्म सिंचन पद्धती अशा दोन पद्धतीने आपण डाळिंबाला पाणी देऊ शकतो. तर प्रवाही सिंचन पद्धतीमध्ये काय होतं, तर डाळिंबाला प्रवाही सिंचन पद्धतीमध्ये पाणी देत असताना हे मोकळं पाणी दिलं जातं किंवा मोकट पाणी दिलं जातं आणि ह्या मोकट पाण्यामध्ये काय होतं, पाण्याचा अपव्यय जास्त होतो आणि त्याची जी कार्यक्षमता आहे ती 40 ते 50% असते.
हां. बरं.
त्याच्यामुळं तण वाढणे, त्याच्यावरतील मजूरवरती येणारा खर्च हा जास्त असतो.
खरं आहे.
या उलट जर आपण बघितलं सूक्ष्म सिंचनामध्ये तर सूक्ष्म सिंचनामध्ये आपण ठिबक सिंचनाचा वापर करू शकतो. त्याची जी कार्यक्षमता असते ती 90 ते 100% असते, तणांची वाढ कमी होते. त्याचप्रमाणे डाळिंबाच्या झाडाचा जर पसारा, जसं आपण डाळिंबाचं झाड 4 वर्षानंतर जर झालं तर तो जर वाढला असता तर त्याच्यामधल्या ज्या ड्रिपच्या ज्या नळ्या आहेत किंवा ठिबक सिंचनाच्या नळ्या आहेत त्या आपण एका ठिकाणी 2 नळ्या टाकून ड्रिपर आपण 2 ते 3 टाकून झाडाचा भोवतालचा जो पोर्शन आहे किंवा झाडाचा भोवतालचा जो भाग आहे तो आपण चांगल्या प्रकारे ओलीत करू शकतो.
बरं. शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा अशी समस्या येते की डाळिंब पिकाची जी फुलं आहेत किंवा फळं आहेत ती गळून खाली पडतात आणि मग शेतकरी बांधवांपुढे मोठा यक्षप्रश्न असतो की यावर तोडगा कसा काढायचा या समस्येवरती. तर आपल्या अनुभवाप्रमाणे आपण काय माहिती द्याल?
डाळिंबामध्ये आपण आताच बघितलं की बहार नियोजन ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर बहार नियोजनामध्ये आपण झाडाचे पाणी तोडतो, झाडाचे पाणी तोडल्यानंतर आपण खत व्यवस्थापन, पानगळ करून नंतर आपण त्याची फुले धरतो. परंतु काही बाबतीमध्ये काय होतं, डाळिंब फळपिकामध्ये फुलगळ आणि फुले न येण्याच्या अशा दोन महत्त्वाच्या समस्या आहेत. तर फुले न येण्याच्या समस्या त्याच्या मागची कोणती भौतिक कारणं आहेत याचा जर विचार जर केला तर आपण घेणारे जे बहार आहेत तर एकापेक्षा आपण 2 ते 3 बहार आपण वर्षामध्ये घेत असतो.
बर.
त्याच्यामध्ये वातावरणातील बदल, त्याच्याप्रमाणे कार्बन आणि नायट्रोजन याचा जर रेशो कमी जास्त झाला, नत्राचं स्थिरीकरण चांगल्या प्रकारे व्यवस्थित नाही झालं, त्याचप्रमाणे फुलोऱ्याच्या वेळेस उष्मांक जर वाढला तर अशा वेळेस फुलकळी येण्याचं प्रमाण कमी असतं. त्याच्यामुळं याच्यावर जमिनीची मशागत चांगल्या प्रकारे करणे, नायट्रोजन खताचं स्थिरीकरण चांगल्या प्रकारे करणे, त्याचप्रमाणे रोगट फांद्या काढून टाकणे, छाटणी चांगल्या प्रकारे करणे, तर अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे फुलकळी मिळू शकते. या उलट फुलगळ ही एक महत्त्वाची समस्या आहे.
खरं आहे.
फुलगळ होण्यामध्ये काय आहे तर परागीभवनाची परागीभवन, त्याच्यामध्ये परागीभवन कीटक जर उपलब्ध नसतील किंवा अस्तित्वात नसतील तर परागीभवन न झाल्यामुळं फुलगळ हा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित होऊ शकतो.
बरं.
त्याचप्रमाणे जसं की खताचे नियोजन आहे, खताचं नियोजन चांगल्या प्रकारे नाही झालं तरी पण फुलगळ होऊ शकते. त्याचप्रमाणे अन्नद्रव्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर जे झाडाची जी काडी असते त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा साठा जर पुरेसा नसेल तरी पण फुलगळ होऊ शकते. तर ही फुलगळ होऊ नये म्हणून आपल्याला नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड NAA 20 ppm झाडावरती फवारावं आणि जमिनीची मशागत, त्याचप्रमाणे झाडाची छाटणी आणि परागीभवनासाठी जे कीटक आवश्यक आहेत तर ते ची नियोजन आपण चांगल्या प्रकारे जर केलं तर फुलगळ ही समस्या चांगल्या प्रकारे दूर होऊन आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतं.
नियंत्रणात आणू शकतो. प्रत्येक शेतकरी बांधवांना वाटतं की आमच्या डाळिंबाच्या बागेतून आम्हाला जास्तीत जास्त उत्पादन मिळावं, तर यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करतात. खत, पाणी किंवा इतर व्यवस्थापन करून ते धडपडत असतात उत्पादन वाढीसाठी. तर आपण शिफारस काय कराल, विद्यापीठाच्या मार्फत कोणत्या जातींची निवड करायला पाहिजे आणि फळ उत्पादन वाढीसाठी काय करायला पाहिजे?
90,000 हेक्टरवरती डाळिंबाचं उत्पादन आपण घेत असतोय असं आपण वाचलेलंच आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, उन्हाळ्यामध्ये फळांचा जो अतिसूर्यप्रकाश असतो, प्रखर उष्णता असते, तर त्याच्यापासून फळझाडांचं संरक्षण होण्याकरता महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत डाळिंब संशोधन केंद्र लखमापूर इथून शिफारस आपण शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे.
बर
तर या शिफारसीमध्ये असं म्हटलेलं आहे की डाळिंबाच्या फळपिकाचं किंवा फळझाडाचं संरक्षण उन्हापासून किंवा तीव्र सूर्यप्रकाशापासून संरक्षण होण्याकरिता किंवा फळाचा दर्जा किंवा फळाची गुणवत्ता चांगल्या प्रकारे वाढण्याकरता 60 UV polymer 60 GSM आच्छादनाची आच्छादन झाडावर करणं गरजेचं आहे.
बर.
तर ही आपण शेतकऱ्यासाठी शिफारस दिली. त्याच्यामुळं काय होतं, फळांची गुणवत्ता आणि फळाची क्वालिटी चांगल्या प्रकारे मेंटेन होते आणि उत्पादन शेतकरी चांगल्या प्रकारे घेऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे नफा पण मिळवू शकतो.
खरं तर शेतकरी बांधव अजून एका समस्येमुळे चिंतित आहेत, ते म्हणजे या पिकावर नियंत्रण न करता येणारे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव आढळून येतो. यामुळे अनेक शेतकरी बांधवांनी आपल्या डाळिंबाच्या बागा काढून सुद्धा टाकलेल्या आहेत. तर येणाऱ्या रोग आणि किडींविषयी माहिती आणि त्याचं नियंत्रण याविषयी आपण थोडं मार्गदर्शन करावं.
शेवटी जो महत्त्वाचा प्रश्न येतो त्याच्यामध्ये रोग आणि कीड व्यवस्थापन. तर डाळिंबाच्या फळपिकामध्ये आत्ता जो शाश्वत प्रश्न आहे जो की तेल्या, तर ह्या तेल्या रोगाचं व्यवस्थापन करणंसुद्धा आता महत्त्वाचं आहे.
बर.
तर तेल्या रोगालाच आपण बॅक्टेरियल ब्लाईट असं म्हणतो. तर त्याचा जो कॉझल ऑर्गॅनिझम आहे तो झांथोमोनास ऑक्सिनोपोडिस हा कॉझल ऑर्गॅनिझम असून तेल्या रोग हा कशामुळे येतो तर याचं आपण थोडक्यामध्ये विश्लेषणात्मक आपण थोडक्यामध्ये बघू.
अच्छा.
तर तेल्या रोगामध्ये काय होतं, झाडांची फळबागेमध्ये चांगल्या प्रकारे स्वच्छता मेंटेन नाही ठेवली तर तेल्या रोगाचं प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे डाळिंबाची छाटणी केल्यानंतर त्याचे जे अवशेष असतात तर ते अवशेष आपण फळबागेमध्ये तसेच जर ठेवले तर त्यावेळेस अवकाळी पाऊस पडला किंवा मृगबहारमध्ये येणारा पाऊस किंवा ढगाळलेलं वातावरण असेल तर यावेळेस त्याच्यामध्ये रोगाची निर्मिती होते आणि रोगग्रस्त झाल्यामुळे तेल्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो.
बर. बर.
तर तेल्या रोगामध्ये महत्त्वाचं जे सिम्पटम म्हटलं तर याच्यामध्ये काय होतं तर फळावरती आणि पानावरती तपकिरी रंगाचे गडद असे तांबूस चट्टे पडतात आणि त्याच्यावरती कालांतराने एक्स आणि वाय आकाराचे तडे जाऊन पूर्णपणे फळाची क्वालिटी डिग्रेडेड होते आणि पूर्णपणे तेल्या रोगाने प्रादुर्भाव झाल्यामुळे उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होतो.
दिसून येतं.
तेल्या रोगाच्या नियंत्रणाबाबत आपण जशी त्याची कारणं आपण आता विशद केली तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाने एक 4 सूत्री कार्यक्रम आखलेला आहे. तर या 4 सूत्री कार्यक्रमाअंतर्गत स्वच्छता मोहिमेअंतर्गत आपणाला जे छाटणी केलेली जे अवशेष आहे किंवा रोगग्रस्त अवशेष आहे ते आपणाला त्याची विल्हेवाट लावणी प्रथमतः महत्त्वाचे आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो अन्नद्रव्य व्यवस्थापन. तर या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये विद्यापीठाने केलेल्या शिफारशीनुसार जर आपण फळझाडाला जर खते दिली तर त्याच्यामुळं फळझाडाचा दर्जा, गुणवत्ता चांगल्या प्रकारे येऊ शकतो, तेल्या रोगाचं नियंत्रण पण चांगल्या प्रकारे होऊ शकतं.
बर.
आणि नंतर पीक संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपणास त्याच्यामध्ये बॅक्टेरियानाशक 2 ब्रोमो 2 नायट्रोप्रोपेन त्याच्यामध्ये 50 ग्रॅम 100 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करावायची आहे. तसेच बहार नियोजनामध्ये जसं की मृगबहार आपण टाळावा ही आपण अगोदरच आपण चर्चा केली.
बर. हो.
तर मृगबहारामध्ये वातावरणातील बदल, हवेतील वाढणारे आर्द्रतेचे प्रमाण याच्यामुळं तेल्या रोगासाठी हे हां योग्य नाही.
हा बहार योग्य नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया आहे म्हणजे काढणी प्रक्रिया. इतर फळांच्या तुलनेमध्ये डाळिंबाची शेल्फ लाईफ जी आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे, पण काढणी वेळेवर करणं तितकंच आवश्यक आहे, कारण पुढच्या प्रक्रियांसाठी ती महत्त्वाची ठरते. तर याविषयी आपण माहिती द्यावी.
शेवटी काढणी म्हणजेच काय आहे तर काढणी जर आपण व्यवस्थितरित्या जर केली, ज्याचे जे मॅच्युरिटी सिम्पटम्स आहेत किंवा मॅच्युरिटी सायन्स आहेत ते ओळखून आपण काढणी केली तर उत्पादनामध्ये आपल्याला चांगला बदल पाहावयास मिळणारच आहे. तर काढणीमध्ये फळाच्या ज्या पुष्पकळ्या असतात त्या पूर्णपणे मिटलेल्या अवस्थेत असाव्या. फुलोऱ्यापासून आपणास ते 115 ते 110 130 दिवसापर्यंत आणि फळधारणेपासून 100 दिवसापर्यंत ते फळ आपणाला काढणीसाठी चांगल्या प्रकारे योग्य होऊ शकतं.
बरं.
फळाची काढणी केल्यानंतर त्याची प्रतवारी करणं महत्त्वाचं असतं. प्रतवारी करण्यामध्ये आपणाला सुपर, त्याच्याबरोबर किंग, क्वीन आणि प्रिन्स या याच्यामध्ये आपणाला फळाच्या आकारमानानुसार किंवा फळाच्या वजनानुसार आपणास त्याचं प्रतवारी किंवा वर्गीकरण करून आपणास काढणी करणं गरजेचं असतं.
वर्गीकरण. बरं.
आणि प्रक्रियेयुक्तमध्ये जर बघायचं झालं तर याच्यामध्ये आपणाला डाळिंबापासून ज्यूस, डाळिंबापासून आपणास पावडर तयार करणे, डाळिंबापासून आपणास अनेक प्रकारचे आपणाला प्रक्रियुक्त पदार्थ तयार, अनारदाना म्हटलं जातं म्हणू आपण, RTS म्हणू, नंतर जर ज्यूस म्हणू, तर अशा प्रकारचे पदार्थ आपण तयार करू शकतो आणि त्याच्यामुळं ह्याला पूरक उत्पादनाचा पूरक व्यवसाय पण चांगल्या प्रकारे करू शकतो.
खरं आहे. व्यवसाय म्हणून. बरोबर. म्हणजे डाळिंबाच्या उत्पादनातून नफा होणारच आहे शेतकरी बांधवांना, पण त्याला जोड व्यवसाय म्हणून प्रक्रिया उद्योगाकडे शेतकरी बांधव वळाले तर आणखीन फायद्याचं ठरणार आहे.
करू शकतो.
सरते शेवटी शेतकरी बांधवांना आपण महत्त्वाचा संदेश द्यावा.
आपणाला लागवडीसाठी जे रोपं आपण घेत आहोत ते शासकीय रोपवाटिकेतूनच खरेदी करावी. लागवड करतेवेळीस शास्त्रोक्त दृष्ट्या विद्यापीठाने शिफारस केलेल्या योजनेची माहिती घेऊनच लागवड करावी.
बरं.
त्याचनंतर डाळिंब लावल्यानंतर डाळिंबावरती जे येणारे वॉटर शूट्स असतात ते वॉटर शूट काढून करणं गरजेचं आहे.
हं.
त्याचप्रमाणे डाळिंबाला बोर्डो पेस्ट किंवा बोर्डो मिश्रणाचा फवारणी घेणं हे वेळच्या वेळी घेणं हे आवश्यक आहे. आणि लेबल क्लेम अनुसार जे आपली कीटकनाशके आहेत, बुरशीनाशक आहे त्याचा योग्य वापर करावा आणि याचा योग्य वापर केला तर खतं आणि पाणी व्यवस्थापन या सर्व गोष्टी आपण ज्या चर्चेमध्ये घेतल्या याचा पुरेपूर अभ्यास करून शेतकऱ्यांनी जर चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये जर हे केला तर आपल्याला उत्पादन तंत्रज्ञानामध्ये उत्पादन चांगलंच मिळेल आणि त्यातून मिळणारा नफासुद्धा आपल्याला चांगला शेतकऱ्यासाठी मिळू शकतो.
हं. चांगला मिळेल.
त्यासाठी एक कृषी संजीवनी हा अशा प्रकारे शेतकऱ्यासाठी महत्त्वाची आहे.
शेतकरी बांधवांसाठी डॉक्टर सोनवणे सरांनी आज डाळिंब लागवड तंत्रज्ञान या विषयाला अनुसरून अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. खरं तर डाळिंबाचं उत्पादनात वाढ जर झाली तर आपल्याला आर्थिक फायदा शेतकरी बंधू भगिनींना चांगला होईल आणि प्रक्रिया उद्योगाकडे वळणं ही काळाची गरज आहे हे सुद्धा आजच्या चर्चेतून अधोरेखित होतं. डॉक्टर सोनवणे सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.